दिनांक अकरा जानेवारी रोजी साखरी पोलिसच्या हद्दीमध्ये कोंडाईबारी घाटामध्ये एक अनोळखी बॉडी मिळवून आली होती सदर अनोळखी बॉडीची ओळख पटवण्याक आम्ही समांतर तपास करत असताना आमची स्थानिक गुन्हे शाखा असेल किंवा पोलीस स्टेशन साखरचे आमचे प्रभारी अधिकारी असतील त्यांनी संयुक्त प्रयत्न केले आणि त्याच्यातून जो सदरचा मयत इसम आहे तो नंदुरबार जिल्ह्यातील राहणारा असून सईद शहा चिराग शहा फकीर असं असल्याचे निष्पन्न झाले आणि त्यावरून सदर गुन्ह्याचा तपास करत असताना मग त्याच्यामध्ये त्याच्यातीलच जे त्याचे नातेवाईक होते मैताचे त्याचे दोघांचे आरोपींचे नाव आहेत एक आहे आवेश सलीम शाह वय चोवीस वर्ष आणि दुसरं आहे सोहेल उर्फ बबलू mm. मुबारक शाह हे पण दोघं राहणार विसरवाडीचे आहेत आणि यांनी त्यांच्या घरगुती कारणातून त्या ठिकाणी त्या संबंधित मैताला त्या मारहाण करत त्या ठिकाणी आणलं होतं आणि तिथून त्याला खाली फेकून देऊन त्याचा त्या ठिकाणी मृत्यू केला आणि त्याच्याबद्दल हा गुन्हा खरंतर आव्हानात्मक होता त्याच्यामध्ये मैताची ओळख पटवणं आणि सोबतच आरोपींपर्यंत पोहोचण्याचं फार मोठं चॅलेंज आमच्यासमोर होतं मात्र फोर्टी एट आवर्समध्ये म्हणजे अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये स्थानिक गुन्हे अडमिशन शाखा आमचे प्रभारी श्रीराम पवार आणि त्यांची टीम पी एस अमित माळे आणि सर्व टीम यांनी चांगल्या पद्धतीनं तपास करून तसेच सोबत ए पी आय जयेश खालाणी पोलीस स्टेशन साखरेची आणि त्यांची सर्व टीम यांनी संयुक्त प्रयत्न करून याच्यामधल्या आरोपींना शिताफिनं अटक केलेली आहे त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदनही करतो आणि त्यांना त्या ठिकाणी रिवॉर्ड देखील जाहीर करतो ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा मुंबई पुणे नागपूर मराठवाडा असो का विदर्भ राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका फक्त देशोन्नती न्यूज